आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र. केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर 10 वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र,
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
राज्यातील काही जिल्ह्यांचा अपवाद वगळता सर्वच जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. विशेषतः मराठवाड्यामध्ये नुकसानीचं प्रमाण अधिक दिसून येतं. ही शेतकऱ्यांसाठी अतिशय चिंतेची बाब असली तरी त्यांनी अजिबात घाबरू नये. या संकटाच्या काळात राज्य शासन आपल्या पाठीशी ठामपणे उभं आहे. शेतकऱ्यांना अधिकाधिक मदत मिळवून दिली जाईल अशी ग्वाही राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी देऊन नुकसानीचे तातडीने पंचनामे पूर्ण करून शासनाला अहवाल सादर करण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. परभणी जिल्ह्यातील पीक नुकसानीची पाहणी केल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला पालकमंत्री मेघना बोर्डीकर, खासदार संजय जाधव, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महापालिका आयुक्त नितीन नार्वेकर आदींसह विभाग प्रमुख उपस्थित होते. परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकरी व नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शासनाने या परिस्थितीची गंभीर दखल घेतली असून शेतकरी व नागरिकांना दिवाळीपूर्वीच मदत केली जाईल अशी ग्वाही राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी केली आहे. मंत्री मकरंद पाटील यांनी आज जिल्ह्यातील अतिवृष्टीने बाधित झालेल्या क्षेत्राला भेटी देऊन पिकांची पाहणी केली व शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून घेतल्या. या आसमानी संकटामुळे शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये, शासन आपल्या पाठीशी असून पूर्णपणे मदत करेल अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी त्यांनी पूर्णा तालुक्यातल्या धानोरा काळे, गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर, परभणी तालुक्यातल्या साळापुरी, ब्रह्मपुरी शिवारामध्ये पीक नुकसानीची पाहणी केली. तसंच धानोरा काळे येथील तुडुंब वाहणाऱ्या गोदावरी नदीच्या पात्राची देखील त्यांनी पाहणी केली. साळापुरी इथं अतिवृष्टीनं घरांची पडझड झालेल्या व सध्या प्राथमिक शाळेत स्थलांतर केलेल्या कुटुंबियांची त्यांनी भेट घेऊन त्यांची चौकशी केली. यावेळी आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, जीवराज डापकर, तहसीलदार, कृषी, पशुसंवर्धन व इतर संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. परभणी जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक गावांना पुराचा फटका बसला आहे. पूरग्रस्तांच्या समस्या जाणून घेण्यासाठी राज्याचे पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी आज धानोरा काळे व धारासूर या गावांना भेटी देऊन या परिस्थितीची पाहणी केली. या दौऱ्यामध्ये मंत्री पाटील यांच्या समवेत आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, तहसीलदार माधव बोथीकर, उषाकिरण शृंगारे व इतर अधिकारी उपस्थित होते. परभणी शहरातल्या खानापूर फाटा परिसरात दारूचं दुकान सुरू करण्याच्या प्रस्तावाला स्थानिक रहिवासी आणि युवक संघटनांनी जोरदार विरोध केला आहे. याप्रसंगी युवासेना उपतालुका प्रमुख अमित भालेराव यांनी जिल्हाधिकारी परभणी यांना निवेदन सादर करून संबंधित परवानगी रद्द करण्याची मागणी केली आहे. खानापूर फाटा परिसर हा शहरातील गजबजलेल्या वसाहतीचा भाग असून इथं प्रभाग क्रमांक 15 आणि 4 मधील नागरिक राहतात. या भागात नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिक शाळा, आनंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, शाळा, महाविद्यालय तसंच कृष्ण मंदिर आणि दवाखाने आहेत. त्यामुळे या ठिकाणी दारू दुकान उघडल्यास शाळकरी मुलांवर व तरुणांवर वाईट परिणाम होईल, सामाजिक समस्या वाढतील, वाहतुकीला अडथळे निर्माण होईल आणि शांतता व सुव्यवस्था बिघडेल. त्यामुळं ही परवानगी रद्द करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत गावोगावी आणि गावातील प्रत्येक कुटुंबापर्यंत दृश्यमान शाश्वत स्वच्छतेचं महत्त्व पटवण्यासाठी स्वच्छतेच्या बाबत अधिक जनजागृती करून स्वच्छतेची लोकचळवळ उभी राहण्यासाठी महाश्रमदान एक दिवस एक तास एक साथ असा उपक्रम राबवण्याबाबत केंद्र व राज्य सरकारच्या सूचनानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी श्रमदान उपक्रमामध्ये सहभाग घेण्याच्या आवाहनाला जिल्ह्यातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आहे. आज मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी जिंतूर तालुक्यातल्या माथला या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन गावातील महिला आणि नागरिकांच्या समन्वयानं मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी माथुर यांच्या शुभहस्ते स्वच्छताविषयक पोस्टरचं विमोचन करण्यात आलं. त्यांनी शालेय विद्यार्थ्यांशी दिलखुलास संवाद साधत रस्त्याच्या बाजूला वृक्षांची लागवड देखील केली. त्याचबरोबर गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आवश्यक त्या सूचना देऊन गाव स्वच्छतेबाबत त्यांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी स्वच्छ भारत मिशनचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जयंत गाढे, सरपंच ज्ञानेश्वर राऊत, ग्रामपंचायत अधिकारी अनिकेत कठडे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक परमेश्वर हलगे, संवाद तज्ज्ञ ज्ञानेश्वर गायकवाड आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
बंगालच्या उपसागरावर एक कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आणि त्याच्या प्रभावामुळे राज्यातील विविध भागांमध्ये 26 ते 28 सप्टेंबर दरम्यान ढगाळ हवामान आणि पावसात वाढ होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यामध्ये किमान 5 ऑक्टोबरपर्यंत तरी मान्सून निरोप घेण्याची शक्यता नाही. 26 तारखेला दक्षिण विदर्भ आणि लगतच्या मराठवाड्यात दुपारनंतर ढगाळ हवामान आणि पावसात वाढ होऊ शकते. यात गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेड जिल्ह्यांचा समावेश आहे. उर्वरित विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आभाळी हवामान आणि हलका पाऊस पडू शकतो. तर 26 तारखेच्या तुलनेमध्ये 27 आणि 28 तारखेला राज्यात पावसाच्या प्रमाणात आणि क्षेत्रामध्ये वाढ होण्याचा अंदाज आहे. 27 तारखेला दक्षिण मराठवाड्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यात नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचा समावेश आहे. तर उर्वरित मराठवाड्यात देखील पावसामध्ये वाढ होऊ शकते असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळे गंगाखेड, पालम व पूर्णा तालुक्यातील गावांना मोठा फटका बसला आहे. शेतजमिनीवर पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यानं ग्रामस्थांचे हाल झाले. या पार्श्वभूमीवर मदत व पुनर्वसन राज्यमंत्री मकरंद पाटील यांनी 25 सप्टेंबर रोजी गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर व पूर्णा तालुक्यातल्या धानोरा काळे या दोन्ही गावांना भेटी देऊन परिस्थितीची पाहणी केली. यावेळी आमदार रत्नाकर गुट्टे, राजेश विटेकर, माजी आमदार विजय भांबळे, जीवराज डापकर, माधव पोथीकर, उषा किरण शृंगारे, राजेभाऊ गवळे, प्रताप कदम, मधुकर कदम, बालासाहेब नेमाने, शंकर राठोड आदींची उपस्थिती होती. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून परभणीच्या RP hospital व रिसर्च इन्स्टिट्यूट, पाथरी रोड, परभणी इथं 27 सप्टेंबर रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत लहान बालकांसाठी मोफत 2D echo तपासणी आणि हृदय शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले. 0 ते 18 वर्ष वयोगटाच्या मुलांसाठी हे शिबिर असून जगप्रसिद्ध बाल हृदयरोगतज्ञ डॉक्टर भूषण चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत तपासणी आणि आवश्यक शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत. या शिबिराचा जास्तीत जास्त पालकांनी लाभ घेत आपल्या बालकांची तपासणी करून या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन RP हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांनी केलं आहे.
पुणे इथं संपन्न झालेल्या 20व्या महाराष्ट्र राज्य पोलीस कर्तव्य मेळावा 2025 मध्ये परभणी पोलीस दलातील श्वान पथकाचे अंमली पदार्थ शोधक श्वान सिंबा यानं अंमली पदार्थ शोधक या प्रकारामध्ये उत्कृष्ट कामगिरी करून महाराष्ट्र राज्यामध्ये रौप्य पदक प्राप्त केले. श्वान सिंबा व त्याचे हस्तक मनोहर लोखंडे आणि माणिक मांडे यांच्या या कामगिरीनं परभणी पोलीस दलाची प्रतिमा उंचावली आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, राखीव पोलीस निरीक्षक सोळंके, सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी तोटेवाड आणि पोलीस जमादार मनोहर लोखंडे, माणिक मांडे, रामचंद्र जाधव, सादिक खान यांनी बजावली आहे. गोदावरी नदीला आलेल्या पुराच्या पाण्यामध्ये तालुक्यातील हजारो हेक्टर शेतजमिनीवरील पिकं पाण्याखाली गेल्यानं तसंच जनावरं वाहून गेल्यामुळं व घरात पाणी शिरल्यामुळं पूरग्रस्त शेतकरी आणि ग्रामस्थांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शासनानं पूरग्रस्त शेतकरी आणि ग्रामस्थांना नुकसान भरपाईची रक्कम लवकरात लवकर द्यावी, तसंच शेतजमिनीवरील गाळ काढण्यासाठी मदत द्यावी व घरांच्या दुरुस्तीसाठी तातडीनं अनुदान मिळावं अशी अपेक्षा शेतकरी व ग्रामस्थांमधून व्यक्त केली जात आहे. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि भारतीय कृषी विद्यापीठे संघ नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमानं भारतातील एकूण 74 कृषी विद्यापीठांच्या समन्वयानं भारतीय कृषी विद्यापीठ संघाचा 2 दिवसीय 17वा राष्ट्रीय परिसंवाद आयोजित करण्यात आला. या परिसंवादाचा लघु व सीमांत शेतकऱ्यांसाठी शेती यांत्रिकीकरण आणि कृषी रोबोटिक्स आव्हाने आणि संधी हा विषय होता. या परिसंवादाचं उद्घाटन आज करण्यात आलं. परिसंवादाचं उद्घाटन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आलं, तर अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते. यावेळी आमदार श्रीजया चव्हाण यांनी आभासी माध्यमाद्वारे शुभेच्छा दिल्या. तर व्यासपीठावर कुलगुरू डॉक्टर MS Chavan, कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे, कुलगुरू doctor Dhirsingh, doctor RC Agarwal, Janardan Katakade, doctor Bhagwan Asewar, Anant Kadam, Deepak Kashalkar, Dinesh Kumar, Chandrakant Varpudkar, Rahul Ramteke, Sachin More, Madan Pendke आदींची उपस्थिती होती. परभणी शहरासह जिल्हाभरामध्ये मुसळधार पावसानं प्रचंड नुकसान केलं असून हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतलाय. पिकासह पशुधन वाहून गेलं, तसंच ग्रामीण रस्ते आणि पुलांचंही नुकसान झालंय. त्यामुळं परभणी जिल्हा दुष्काळग्रस्त क्षेत्र म्हणून जाहीर करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष प्रताप देशमुख यांनी मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्याकडे आज निवेदनाद्वारे केली आहे. परभणी शहरात देखील ढगफुटी सदृश झालेल्या मुसळधार पावसानं मोठं नुकसान झालंय. अनेक रस्ते व नाल्यांची मोडतोड झाली आहे. तसंच नागरिकांचं संसारोपयोगी साहित्य आणि घरातील खाद्यपदार्थ पुरात वाहून गेला असल्याचं देशमुख यांनी मंत्री महोदय यांच्या निदर्शनास आणून दिलं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पाथरी तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर तातडीची आर्थिक मदत मिळावी यासाठी आज परभणी इथं राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी आमदार राजेश विटेकर, माजी आमदार विजय भांबळे, माजी सभापती दादासाहेब टेंगसे, माधवराव जोगदंड, बाळासाहेब कोल्हे, संजय रणेर, रमेश तांगडे, संतोष लाडाने आदींची उपस्थिती होती. मागील जवळपास 6 वर्षापासून Democratic Youth Federation of India या युवा संघटनेकडून पूर्णा शहरातील कचरा आणि नाल्याच्या सफाईबद्दल निवेदनं, आंदोलनं आणि पाठपुरावा करण्यात येत होता. परंतु नगरपालिकेकडून तात्पुरता आणि मर्यादित ठिकाणी सफाई केली जात होती. गेल्या 5-6 वर्षात शहरातील कचऱ्याची समस्या सोडवण्यात न आल्यामुळं किंबहुना दिवसेंदिवस कचऱ्याचं साम्राज्य पसरत जात असल्यामुळं आज नगर परिषदेमध्ये कचरा व नाल्यातील गाळ आणून टाकण्यात आला. कार्यालय अधीक्षक मुंतजीब खान यांना जाब विचारण्यात आला. शेख नसीर यांच्यासोबत या आंदोलनामध्ये अशोक एंगडे, आयुब शेख, सुबोध खंदारे, अजय खंदारे, निरंजन खंदारे, वैभव जाधव, शुभम गायकवाड, पवन आसोरे आदींनी सहभाग नोंदवला. सेलू शहर व परिसरामध्ये वाढत्या छेडछाडीच्या प्रकारावर आळा घालण्यासाठी चिडीमार पथक स्थापन करावं, अल्पवयीन जोडप्यांवर कारवाई करावी व सेलू बसस्थानकावर कायमस्वरूपी पोलीस कर्मचारी नियुक्त करावा यासाठी नागरिकांनी पोलीस निरीक्षकांना आज निवेदन दिलं. यावेळी जयसिंग शेळके, कृष्णा पडगण, अक्षय सोळंके, गणेश शेवाळे, लालू खान, आकाश इगवे, गोविंदा गायकवाड, एकनाथ जाधव आदींची उपस्थिती होती. मानवत तालुक्यातल्या देवलगावच्या येथून 21 सप्टेंबरपासून बेपत्ता झालेल्या 50 वर्षीय इसमाचा मृतदेह 23 सप्टेंबर रोजी देवलगाव शिवारातील विहिरीत आढळून आला आहे. या प्रकरणी मानवत पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मुंजा हरणे यांनी याबाबतची फिर्याद दिली असून नारायण हरणे असं मयत व्यक्तीचं नाव असल्याचं त्यामध्ये नमूद करण्यात आलंय. नारायण हरणे हे 21 सप्टेंबरच्या रात्री 8:30 वाजता बेपत्ता झाले होते. या प्रकरणी मानवत पोलीस ठाण्यात यापूर्वी नोंद करण्यात आली होती. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम शिवाजीनगर येथील NVS Marathwada high school इथं उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापक अनंत पांडे, पर्यवेक्षक शिवाजी आरळकर, श्रीमती ढगे यांच्यासह शंकर आजेगावकर, ऋतुजा जोशी, मोहन कुलकर्णी, मधुकर गव्हाणे, राजेश देशपांडे, संजय रिजवानी, दिनेश नरवाडकर आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील आंदोलन मैदानामध्ये आज भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा व राष्ट्रीय पिछडा ओबीसी मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा या संघटनांच्या माध्यमातून ओबीसींची जात नाही, जनगणना झाली पाहिजे यासाठी जेल भरो आंदोलन करण्यात आलं. यावेळी भारत मुक्ती मोर्चा जिल्हा अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब लंगोटे आणि ॲडव्होकेट वीरेंद्र कमलापूरकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी त्यांच्यासोबत विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
गंगाखेड तालुक्यातल्या आनंदवाडी येथील गावातील वहिवाटीचा रस्ता तयार करून देण्याची मागणी गावकऱ्यांनी प्रशासनाकडे केली आहे. गंगाखेड सोनपेठ मुख्य रस्त्यापासून जवळच असलेल्या आनंदवाडी इथं रस्ताच उपलब्ध नाही, त्यामुळे येथील नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. हा रस्ता त्वरित तयार करून द्यावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात उपजिल्हाधिकारी निवडणूक म्हणून अरुणा संगेवार या रुजू झाल्याबद्दल शिल्पी समाज सेवा संघाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बाळासाहेब पेंडरवार, सचिन भुरेवार, बालाजी तुंगेनवार, गजानन रापते, सुनील कनेवार, प्रल्हाद कनेवार, शिवाजी गटलेवार, नागनाथ भुरेवार, गजेंद्र संगेवार, रवी यन्नावार, राजकुमार यन्नावार, हिरालाल पेंडलवार आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या प्रेरणेतून सन्मान नवदुर्गाचा या उपक्रमांतर्गत विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात येत आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी पाथरी तालुक्यातल्या आधुनिक महिला शेतकऱ्यांचा परभणी जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा भावना नखाते यांच्या हस्ते सन्मानपत्र, शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सुनीता गायकवाड, माधुरी पितळे, रेणुका धोत्रे, वत्सला चव्हाण, रेखा थोरे या आधुनिक शेतकरी महिलांचा सत्कार करण्यात आला आहे. परभणी शहर महानगरपालिकेतर्फे सुरू असलेल्या जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धांमध्ये आज शहरातल्या सिटी क्लब स्टेशन रोड इथं टेबल टेनिस स्पर्धा पार पडली. या स्पर्धेचं उद्घाटन प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त आवेज हाशमी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राजकुमार जाधव, टेबल टेनिस असोसिएशनचे सहसचिव तथा क्रीडा शिक्षक पंडित, क्रीडा शिक्षक बिराजदार, प्रशिक्षक चेतन मुक्तावार, विक्रम हट्टेकर, आदित्य गायकवाड, बालाजी मानवलीकर आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यात ओला दुष्काळ लागू करावा अशी मागणी रिपाई आठवले गटाच्या संघर्ष दिव्यांग संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. त्याचबरोबर सर्व दिव्यांग बांधवांचे कर्ज माफ करावं अशी मागणी करण्यात आली. दिव्यांग बांधवांना घरकुलं द्यावीत, व्यवसायासाठी जागा द्यावी, दिव्यांगांना रेशन कार्ड द्यावेत, दिव्यांगांची नोकर भरती करण्यात यावी आदी मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य कलाध्यापक संघ परभणी यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना त्यांची कला प्रदर्शित करण्यासाठी प्रोत्साहित करून केलेल्या कार्याच्या उत्कृष्ट योगदानाबद्दल बालविद्यामंदिर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य अरुण बोराडे यांना राज्यस्तरीय कलाभूषण पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला आहे. त्यानिमित्त बालविद्यामंदिर शिक्षण संस्थेच्या वतीनं डॉक्टर विवेक नावंदर यांच्या हस्ते प्राचार्य अरुण बोराडे यांचा नुकताच सत्कार करण्यात आला आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी सांगितलेल्या एकात्म मानव दर्शनमध्ये विश्वकल्याणाचा विचार सांगितला असल्यामुळं विकसित भारताचं स्वप्न एकात्म मानव विकासाच्या विचारातून प्रत्यक्षात येऊ शकतं असं प्रतिपादन प्रसाद जोशी यांनी व्यक्त केलं आहे. मानवच्या स्वामी दिव्य चैतन्य शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था इथं 25 सप्टेंबर रोजी पंडित दीनदयाल उपाध्याय यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी एकात्म मानव दर्शन विषयावर ते बोलत होते. व्यासपीठावर गटनिदेशक Kalyan Pattekar, MS Sonwalkar, AM Jagade, Sanjay Pawar, Dadasaheb Bhorkade यांची उपस्थिती होती.
परभणीच्या शारदा महाविद्यालयात अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाच्या अंतर्गत वनस्पतीशास्त्र विभागाच्या वतीनं पंडित दीनदयाल उपाध्यायांच्या जयंतीचं आयोजन करण्यात आलं. यावेळीच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर बबन पवार तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर सचिन खडके यांची उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे, वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर अंजली शिंदे, प्राध्यापक डॉक्टर दत्ता चांबले यांची उपस्थिती होती. पूर्णेच्या श्री गुरुबुद्धी स्वामी महाविद्यालयामध्ये वाणिज्य विभाग आणि अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष तसंच SV wealth partners Delhi यांच्या संयुक्त विद्यमानं BCom प्रथम, द्वितीय आणि तृतीय वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी तसंच महाविद्यालयातील स्टाफसाठी help peoples manage their own money या विषयावर एक दिवसीय ऑनलाईन सेमिनारचं आयोजन झूम ॲपद्वारे करण्यात आलं. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य के राजकुमार, उपप्राचार्य doctor Shivsam Kapse, doctor Sanjay Dalvi, doctor Disha More आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.